शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आजच्या लागण म्हैस बाजार दाखवतोय मित्रांनो तुम्हाला धुळ्याचा. तर भरपूर गर्दी आलेली आहे आज आणि फुल गचागच भरलेला आहे बाजार. आपण बघू शकता भरपूर म्हशी आलेले आहेत. कोण आहे तुम्हीच का? किती महिन्याची लागण आहे?
सहा साडेसहा.
सहा साडेसहा महिन्याची लागण आहे का? बरं, कुठले आहेत तुम्ही? जळगावचे आहेत का? बरं, काय किंमत मध्येची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बरं, दुधाची कॅपॅसिटी वगैरे काय रा माहिती आहे का?
जनल्यावर ते सहा साडेसहा लिटर.
ज्यांना पहिला अडू आहे का?
दुसऱ्यामध्ये
दुसऱ्यामध्ये आहे का? बरं, बघा मित्रांनो, म्हैस चांगली, क्वालिटी चांगली. व्यवहारात कमी जास्त करून घेणार.
कमी जास्त होऊन जाईल.
बरं, आपण म्हैस बघू बघू शकता, म्हशीची क्वालिटी छान आहे. दुसऱ्यामध्ये, दुसऱ्या जाप्यामध्ये आता तर साडेसहा महिन्याची लागण आहे. फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर ब्याऐंशी अठ्ठेचाळीस.
सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर ब्याऐंशी अठ्ठेचाळीस. मित्रांनो नंबर दिलेला आहे, जळगावचे शेतकरी आहेत. साडेसहा महिन्याचे लागण म्हैस आलेले आहे त्यांनी धुळ्याच्या बाजारामध्ये. तर बघू शकता आपण, क्वालिटी चांगली, नंबर घेतलेला आहे त्यांच्यावाला. त्या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी करू शकता मित्रांनो. चांगली म्हशीची क्वालिटी चांगली. बघा मित्रांनो म्हैस किती नऊ महिन्याची लागण आहे का? नऊ महिन्याची लागण आहे मित्रांनो. बघा बघा क्वालिटी, मोठ्या मापाची म्हैस आहे, छान आहे. आता जनेल तर किती वेळा मग जाप्यामध्ये राहील?
चौथा पाहिजे दादा.
चौथ्यामध्ये जनेल का? बरं, दुधाची काय कॅपॅसिटीची?
दहा दहा लिटर दूध दे.
दहा दहा लिटर एका दो दोघा टायमाचं वीस लिटर, दोघा टायमाचं वीस लिटर आहे मित्रांनो.
दहा दहा एका टायमाचे दोन टायमचे वीस लिटर दूध आहे. वीस लिटर.
नऊ महिन्याची आहे.
नऊ महिन्याची लागण म्हैस आहे. बघा काय किंमत सांगायला?
एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार. मागितली कोणी सकाळपासून? माग कितीपर्यंत?
मागली तिला एक चाळीस पर्यंत मागली.
एक चाळीस पर्यंत. तुमची अपेक्षा किती मग?
आम्ही दीड लाख पर्यंत.
दीड लाख पर्यंत अपेक्षा आहे.
बोला ना तुम्ही काही बोला ना.
बरं, फोन नंबर सांगा तुम्ही.
शहाण्णव पासष्ट वीस अठ्ठ्याऐंशी तीस.
शहाण्णव पासष्ट वीस अठ्ठ्याऐंशी तीस.
बोला ना हो.
मित्रांनो बघा म्हशीची क्वालिटी बघा, म्हशी चांगली आहे,
चालू जा बाजार, बोला ना काहीतरी. एक नंबर क्वालिटी आहे पूर्ण बाजारामध्ये, एक नंबर.
क्वालिटी चांगली. दोघं टायमाला वीस लिटर सांगताय, एका टायमाचं दहा लिटर सांगताय मित्रांनो. बघा तुम्ही, जर तुम्हाला आवडत असेल म्हैस खरेदी करायची असेल, नंबर गेलेला आहे.
मसावत गावाची म्हैस, मसावत गावाची.
मस मसवात गावाची आहे का? बघा मित्रांनो, तबेल्यातली.
तबेला तबेला.
तर नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. किती महिन्याची लागण आहे हो?
खाली.
खाली? बरं, खाली आहे का? काय किंमतीची? हां, पासष्ट हजार. बरं, खाली मित्रांनो पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय. लागण वगैरे नाही
तपास नाही दिले.
खालीशी.
असं आहे का? खाली आठ हजार रुपये किंमत सांगताय ते. ती लागण आहे भाऊ का?
लागल.
लागण नाही का? दूध आहे का? किती दूध?
नऊ लिटर दूध.
चार चार लिटर दूध आहे का? बघा मित्रांनो, चार चार लिटर दूध सांगताय, लागण वगैरे नाही.
सागर.
बरं, काय किंमत?
एक लाख सांगायची. बरं, त्याच्यात कमी जास्त करून घेणार.
ना म्हणजे ना दादा, तुमच्या याला होऊन जाईन कमी असती.
बरं बरं. बघा मित्रांनो, म्हैस तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवतो. चार चार लिटर दूध सांगताय ते, आठ लिटर दोघं टायमाचं दूध सांगताय.
लागेल का मित्र? नाही हो.
फोन नंबर सांगा भाऊ.
फोन नंबर सत्तर डबल त्र्याऐंशी छत्तीस झिरो तीन.
सत्तर डबल त्र्याऐंशी छत्तीस झिरो तीन. नाव काय तुमचं?
समाधान
समाधान. बरं मित्रांनो, नक्की संपर्क आपण करू शकतो. पाच महिन्याची लागण म्हैस आहे. बरं, किती वेळा जाप्यात येते आता?
चौथ्या.
चौथ्यामध्ये आहे का? घ्या अशी थोडे पुढे घ्या. तर बघा मित्रांनो, म्हशीची क्वालिटी चांगली. म्हैस तुम्हाला पूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवतो. भरपूर गर्दी गर्दी असल्यामुळे थोडी अडचणी असते, इथं दाटी होऊन जाते, व्हिडिओ काढायला थोडा त्रास होतो. तर या गोष्टी आपण समजून घ्या. तरी पण आपण म्हैस तुम्हाला पूर्ण दाखवतोय आपल्या व्हिडिओमध्ये. काय किंमत तुम्ही सांगितली याची?
नव्वद आहे.
नव्वद हजार रुपये. कमी जास्त करून घेणार त्याच्यात.
करून टाकू आला.
बरं, फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकाहत्तर चोवीस शहात्तर.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकाहत्तर चोवीस शहात्तर. तर दुधाची कॅपॅसिटी किती राहील?
बारा लिटर दोघं टायमाचं.
दोघा टायमाचा बारा लिटर, म्हणजे एका टायमाला सहा लिटर. मित्रांनो बघा, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवतो मी. म्हैस तुम्हाला लक्षात येऊन जाईल का क्वालिटी कशी येतं वगैरे. तर नक्की आपण संपर्क करू शकता. त्यांचा नंबर दिलेला आहे आपण व्हिडिओमध्ये, नंबर सांगितलेला आहे. ती लागण आहे, सात महिन्याची लागण आहे.
सात महिने.
किंमत काय सांगणार?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. मागितली कोणी?
हा, मागितली.
कितीपर्यंत?
पंच्याण्णव.
पंच्याण्णवपर्यंत मागितली का? बरं, किती वेळ जाप आहे तिथे आता?
आता तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये आहे का? तिसऱ्यामध्ये आहे मित्रांनो. काय दुधाची कॅपॅसिटी वगैरे काय राहील अंदाज?
सात सात लिटर.
सात सात लिटर का? बरं, सात सात लिटर. मित्रांनो, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवतो. बघा, मोठ्या मापाच्या म्हशी पण आहेत या ठिकाणी. भरपूर म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो, लागण म्हशी.
हो.
बघा मित्रांनो, फोन नंबर सांगा भाऊ.
शहाऐंशी ट्रिपल झिरो नव्वद पाचशे पन्नास.
शहाऐंशी ट्रिपल झिरो नव्वद पाचशे पन्नास.
नव्वद पाचशे पन्नास.
नाव काय?
रामनाथ भगवान चव्हाण.
रामनाथ भगवान.
चार पाच महिने.
साडेपाच महिन्याची लागण आहे.
साडेचार पाच महिने.
साडेचार पाच महिन्याची. बरं, किती वेळ जापात राहील ते आता जनेल तर समजून घ्या.
चौथ्या.
चौथ्यामध्ये राहील का? बरं, दुधाची काय कॅपॅसिटी वगैरे
काय दुधाचे काही हे नाही.
नाही का? तरी अंदाज किती? चार लिटर, पाच लिटर?
पाच साडेपाच सहा लिटर.
पाच सहा लिटर. पाच सहा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे मित्रांनो. किती किंमत सांगितली तुम्ही?
नव्वद हजार.
नव्वद हजार. बरं, फोन नंबर सांगा बरं. फोन नंबर पंच्याण्णव एकसष्ट एकोणसाठ झिरो सात चौऱ्याहत्तर.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणसाठ झिरो सात चौऱ्याहत्तर.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे शेतकऱ्याची, बघू शकता. जर खरेदी करायची असेल नंबर दिलेला असतो, नंबर व्यवस्थित ऐकत जा आणि त्यानंतर मग तुम्ही त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. मित्रांनो, किती महिन्याची लागण आहे भाऊ? खाली आहे का? बरं, दूध चालू आहे का मग? बंद आहे, काहीच नाही का? असं आहे का? आठवण गेली खाली म्हणे.
काठी.
बाबा, किती महिन्याची लागण आहे?
चार महिन्याची.
चार महिन्याची लागण आहे का? बरं, कितव्या जापात राहील आता जनेल तर? तिसऱ्यात राहील का? तिसऱ्यात का? बरं, काही कॅपॅसिटी दुधाची काही आयडिया?
मग आता आता देते ती चार लिटर दूध.
चार लिटर आता देते, म्हणजे जनल्यावर चांगला देईल का?
हा, ते सात लिटर, सात.
सात लिटरपर्यंत देईल. बघा मित्रांनो, सातपर्यंत देणार आहे जनल्यावर. बघू शकता आपण, तिसऱ्या जापात आहे. काय किंमत सांगितली?
आणि आता तिचे नव्वद हजार सांगतो.
नव्वद हजार सांगतात, कमी जास्त करून घेणार नव्वदमध्ये.
मग कमी जास्त होईल ना.
बरं, कोणतं गाव तुमचं?
रिंगणगाव.
रिंगणगाव. फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट दहा नव्वद चौ चौऱ्याहत्तर.
पंच्याण्णव एकसष्ट दहा नव्वद चौऱ्याहत्तर. काय नाव तुमचं?
श्रीकृष्ण डेंगे.
श्रीकृष्ण डेंगे. मित्रांनो, धुळ्या बाजारामध्ये आलेले शेतकरी, त्यांची म्हैस आहे. म्हशीची क्वालिटी चांगली आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. म्हैस पण पूर्ण एकदा तुम्हाला दाखवतो. जर तुम्हाला आवडत असेल तर आपण नक्की संपर्क त्यांना करू शकता आणि म्हैस घेऊ शकता. म्हशीची क्वालिटी चांगली आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवतो. जरा गर्दी जास्त असल्यामुळे थोडंसं व्हिडिओ जवळून काढ, जागा नसल्यामुळे मागून तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, म्हशीची क्वालिटी चांगली आहे.
जो मा जोडीदार आहे ना म्हणजे त्यानं पावरे राहिले.
सात महिन्याची लागण म्हैस आहे. काय किंमत तिची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. मागितली कोणी? कोणी मागितली सकाळपासून?
मागितले साठ हजार.
साठ हजारला. मग कितीला द्यायचे? कितीला फायनल देणार?
पासष्ट.
पासष्टला देऊन टाकणार का? बरं, किती वेळ जापात राहील आता जनेल तर?
दुसरा.
दुसऱ्यात राहील का? बरं, दुसऱ्यात राहील. मित्रांनो, बघा म्हशीची क्वालिटी चांगली, छान आहे. दुसऱ्या जाप्यात आहे. तरी दुधाची काय आयडिया, कॅपॅसिटी किती राहील?
सहा लिटर.
सहा लिटर का?
हम्म हम्म
एका वेळचं सहा लिटर, दोघा वेळचं बारा लिटर. फोन नंबर सांगा दादा तुम्ही.
पंच्याऐंशी अकरा पंचावन्न पंचेचाळीस अडुसष्ट.
पंच्याऐंशी अकरा पंचावन्न पंचेचाळीस अडुसष्ट. काय नाव तुमचं?
जाधव वाल्मिक मेरा.
जाधव वाल्मिक. तर मित्रांनो, म्हैस तुम्हाला दाखवलेली म्हैस आवडत असेल त्यांना संपर्क करू शकता. म्हैसची क्वालिटी चांगली, दुसऱ्या जापात आहे आणि पासष्ट हजारपर्यंत देऊन टाकणार आहे. सत्तर हजार सांगायची किंमत आहे तिचीवाली आणि कमीत कमी सहा सहा लिटर दुधाची तिची एका टायमाची कॅपॅसिटी, दोघं मिळून बारा लिटर होऊ शकतं. मित्रांनो, बघा म्हशीची क्वालिटी चांगली. किती महिन्याची लागण आहे?
साडेचार महिन्याची.
साडेचार महिन्याची. किंमत काय?
नव्वद हजार.
नव्वद हजार. मागितली कोणी?
हां, पंच्याहत्तर हजार.
कितीपर्यंत? पंच्याहत्तरपर्यंत. बरं, किती वेळ जापात राहील ती?
तिसरं.
तिसऱ्यामध्ये. तिसऱ्यामध्ये मित्रांनो, नव्वद हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त करून घेणार.
म्हणजे
बरं, फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस एकवीस तेरा पंच्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी तीस एकवीस तेरा पंच्याऐंशी. काय नाव तुमचं?
राहुल आगोनी.
राहुल आगोने. तर मित्रांनो, म्हैस तुम्हाला पूर्ण एकदा दाखवतो.
त्यांची नव्वद हजार रुपये किंमत सांगायची. नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर नक्की आपण संपर्क करू शकता. म्हैस बघू शकता, मागून पुढून तुम्हाला पूर्ण म्हैस दाखवलेली मी, तर नक्की आपण संपर्क. मित्रांनो, बाजार खूप गचागच भरलेला आहे. हा बाजार जो आहे मित्रांनो, हा शेतकऱ्यांचा बाजार असतो. इकडं शेतकरी लोक खरेदी विक्री करायला या ठिकाणी येतात आणि छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या पण या ठिकाणी म्हशी असतात मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला किमती व्यवस्थित भेटतील. लागण म्हैस बाजार म्हणून ओळखला जातो मित्रांनो हा बाजार धुळ्याचा. दर मंगळवारी भरतो, सकाळी नऊ ते दुपारी एकपर्यंत हा बाजार असतो. साधारण एक बी नाही बारापर्यंतच आवरून जातो. तरी पण तुम्ही या बाजाराला व्हिजिट करू शकता. या बाजारामध्ये किमती तुम्हाला व्यवस्थित भेटतील. म्हशी तुम्हाला पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशीपर्यंत चांगल्या म्हशी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. आणि तिकडचा जो जो बाजार आहे तो बाजार आहे व्यापाऱ्यांच्या, त्यामध्ये म्हशींच्या क्वालिटी पण चांगल्या असतात, पण तसे भाव भाव पण असतात, दाम पण असतात. या ठिकाणी पण क्वालिटी चांगल्या भेटून जातात. फक्त तुम्हाला बाजार फिरावा लागेल, बघावं लागेल, त्यानंतर मग तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. आपला व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे, संपूर्ण आपण दाखवलेले आहे जेवढं आम्हाला शक्य होतं तेवढं, कारण की गर्दी असल्यामुळे काही ठिकाणी व्हिडिओ काढ काढता येत नाही व्यवस्थित, तरी पण आपण काढलेलं आहे आणि बऱ्याच मशीनची माहिती तुम्हाला दिलेली आहे. बऱ्याच लोकांची कमेंट होती की लागण म्हैस दाखवा, लागण म्हैस दाखवा, तर लागण म्हैस या धुळे बाजारामध्ये भेटते मित्रांनो. मंगळवारच्या दिवशी तुम्ही या बाजाराला येऊ शकतात आणि लागण म्हैस घेऊ शकता. या ठिकाणी जनलेल्या म्हशी पण भेटून जातील, खाली म्हशी पण भेटून जातील, तर त्याही तुम्हाला घेता येऊ शकतात. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओवर कमेंट करा मित्रांनो. नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय महाराष्ट्र.